सर्व वडीलधारी नेते मंडळी, तरुण सहकारी मित्र, मित्रांनो, या निवडणुकीला एक वेगळा रंग आलाय. महाराष्ट्रामध्ये आपल्या निवडणुकीकडे बघण्याची दृष्टी वेगळी झालेली आहे. उभा महाराष्ट्राचं लक्ष लागलं या निवडणुकीकडं, कारण पश्चिम महाराष्ट्रात केंद्रबिंदू असलेला माळेगाव सहकारी साखर कारखाना, ज्या साखर कारखान्याच्या निर्णयावर उभ्या महाराष्ट्राचं लक्ष असतं, ज्या कारखान्याच्या भावामुळं पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाम शेतकरी भावाला अधिक दोन पैसे मिळतात, हा गेल्या कित्येक वर्षाचा इतिहास आहे. अण्णांच्या काळात अण्णांनी ब्याण्णव साली कुणी कुणाची आंदोलनं झाली नव्हती भावासाठी, कुठल्या शेतकऱ्याने कधी मागणी केली नव्हती. त्या अण्णांच्या कारकिर्दीमध्ये शेतकऱ्याला मदत करून उभ्या महाराष्ट्रात अडीचशे अडीचशे पावणे तीनशेचा भाव होता, त्यावेळी अण्णांनी सहाशे रुपये करून महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगामधला सर्वाधिक भाव दिला. हा इतिहास आहे, हा कुणी वेगळ्या ज्योतिषांनी सांगायची गरज नाही. मधल्या पंधरा ते वीसच्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता तिथं चेअरमन म्हणून तुम्ही संधी दिली आणि अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आपण सातत्यानं एक वर्ष त्यांचे एकशे नऊ कोटी फेडण्यात अडकलो. हे सांगतायत आमचे फेडल्यावर तुमचे बी आम्ही फेडले ना, का तुम्ही कोरा कागदा सातबारा करून आम्हाला दिला होता का? मित्रांनो, पुढच्या चारही वर्षामध्ये आम्ही तीनशे पंधरा, पाचशे चाळीस, सातशे असे सातत्यानं चढ्या भावाला पैसे देत राहिलो. सरासरी काढली तर चारशे रुपये टनाला अधिक दिले. ते चारशे रुपये अधिक देऊन माळेगाव कारखान्याचं एक्सपान्शन केलं. चार हजार टनाचा कारखाना साडेसात हजार टनावर नेला, तो साडेआठ पावणे नऊ हजार टनानं चालला. आणि आता मित्रांनो, ही मंडळी सांगतायत काय केलं, मला त्यांना जाब विचारायचा आहे. अरे अण्णांनी मार्गदर्शनाखाली आमच्या संचालक मंडळाने काम केलं, ते अवघ्या दोन अर्ध्या सीझन मध्ये काम केलं. पहिल्या हाफ सीझन मध्ये दोन मिल बसवल्या, डिस्टरीचं काम केलं आणि दुसरं हाफ सीझन मध्ये राहिलेल्या तीन मिल बसून कारखान्याचं एक्सपान्शन पूर्णत्वाला नेलं. शेजारच्या तुमच्या ताब्यात असलेल्या छत्रपती कारखान्यातलं एक्सपान्शन चार वर्ष नीट चाललं नाही. त्या ठिकाणी मोकळ्या जागेत एक्सपान्शन करायचा नवा प्लॅन टाकला. सोमेश्वरला तेच झालं, मोकळ्या जागेत नवा प्लॅन टाकला, पहिला आहे तसा ठेवून साडेतीन चार चार वर्ष ते हंगाम नीट चालले नाही. ही वास्तव आहे. तुमच्याच नेतृत्वाखाली ना कारखाने. अहो, अण्णांच्या काळामध्ये दोन अर्ध्या सीझन मध्ये पूर्णत्वाला नेऊन पुढच्या सीझन मध्ये युवराज पाटलांनी सांगितल्याप्रमाणे फक्त आणि फक्त साडेचार कोटी चा खर्च करून पंधरा लाखाचं गाळप तुम्ही केलं, त्याचं कौतुक करत नाही. अहो, चांगल्याला चांगलं म्हणायचं तरी शिका. आयुष्यभर खोटंच बोलायचं, रेटून बोल, खोटं बोल. हे एक्सपान्शन करून अधिकचा चार वर्ष भाव देऊन मित्रांनो चौऱ्याण्णव कोटी साठ लाख रुपये शिल्लक ठेवले. कशाचं द्योतक आहे? पै ना पैचा विचार केला आणि तो पै ना पैचा विचार करून काटकसरीने कारभार केला. आणि तुम्ही सांगताय काय केलं? अहो, तुम्ही छत्रपतीमध्ये काय केलं, तुम्ही सोमेश्वरमध्ये काय केलं, याचा जबाब द्या, याचं उत्तर द्या. मालेगाव कारखानाच काय, पण उभ्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याला अधिकचे पैसे मिळू नयेत अशा प्रकारचा आपला विचार आहे उपमुख्यमंत्री महोदय. आणि तुम्ही म्हणता आम्ही सहकाराचे पुरस्कर्ते. आपण एका दोन लाख चाळीस हजार लिटरचा इथेनॉल प्लांट लावण्याचा प्रयत्न संचालक मंडळाचा होता. अरे विरोधक असावा तर दिलदार असावा. आमचा विचार फक्त आणि फक्त एकच होता, आमच्या शेतकऱ्याच्या मुलाबाळाला अधिकचे पैसे मिळावेत. तो कुणाच्या काळात प्रकल्प झाला याला महत्व नाही, जितक्या लवकर माझ्या शेतकऱ्याच्या घरात पैसे मिळतील तितक्या लवकर त्याचा प्रपंच अधिक मोठा व्हायला मदत होईल. ह्यांनी दोन लाख चाळीस हजारचा प्रकल्प करा म्हणले, आम्ही म्हणतो पाच लाखाचा करा. आम्ही चार हजार टनाचा कारखाना साडेसात हजार टनाचा करायला निघालो, ह्यांनी आम्हाला अडवायचा सव्वीस केसेस कोर्टात गेल्या तरी परंतु आम्ही तो पूर्णत्वाला नेला, पूर्ण केला. आणि पूर्ण केल्यानंतर या राज्याच्या उप त्यावेळेला माझा शब्द होता, आमच्या सभासद राजाला वेळेत ऊस जाऊन त्याला गहू घरचा चपातीचा चपाती घरच्या गव्हाची खायला मिळाली पाहिजे. त्या पद्धतीनं कामकाज झालं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री गळीत हंगामाला आले आणि त्यावेळेला त्यांनी म्हणले, मला समाधान वाटतंय की माळेगावच्या सभासदाचा ऊस वेळेत गेला. वा रे बहादर. एका बाजूने विरोध करायचा एक्सपान्शनला, दुसऱ्या बाजूने म्हणायचं चांगलं झालं. अहो, तुमचे खाजगी कारखाने एक्सपान्शन करत अडीच हजार टनाचा कारखाना अठरा हजार टनावर नेला आणि आमचा चार हजारचा साडेसात हजार करायला विरोध करताय. कुठल्या नैतिकतेत बसते? विचार करा शेतकरी राजानो. अशा पद्धतीने हे करत असताना आम्ही ठामपणे सांगत होतो, पाच लाख लिटरचा प्लॅन्ट वा केला इथेनॉलचा तर माझ्या शेतकऱ्याला साडेसातशे आठशे रुपये अधिकचे मिळतील. आम्ही त्यांना घेऊन गेलो, दाखवलं, व्हीएसआयला माहिती घेतली, पण ह्यांची मानसिकता बदलायला तयार नाही. दोन लाख चाळीस हजाराचा करायचा का? तर नेत्याचा आदेश. तुमच्या संस्था आमच्या प्रपंचाचं काही देणं घेणं नाही. याच नेत्यानं स्वतःच्या कारखान्यात मात्र पाच पाच लाख लिटर, सात सात लाख लिटरचे इथेनॉल प्लांट काढले. स्वतःचा प्रपंच मोठा झाला पाहिजे म्हणून तुमच्या कारखान्यात मोठे प्रकल्प आणि आमच्या शेतकऱ्याचा प्रपंच छोटा झाला पाहिजे म्हणून छोटे प्रकल्प. अहो, आपल्यापेक्षा आश्चर्याचा धक्का वेगळाच आहे. आपण भांडतोय दोन चाळीसचा पाच लाख करा म्हणून, आणि इथं सोमेश्वर भागातले चेअरमन इथे येत आहेत प्रचाराला, त्यांना आल्यावर जाब विचारा. अहो, तुम महाराष्ट्र एका बाजूने इथेनॉलकडे निघालाय, खाजगी कारखानदार फायदा असल्याशिवाय जाणार नाहीत, आणि तुमचं नेतृत्व खाजगी कारखानदाराचं आहे आणि तुमच्या इथं मात्र एक लाख लिटरचा प्लांट लावाय निघालाय का? फक्त आणि फक्त नेत्याचा आदेश. तर तिथं मोठा प्लॅन झाला आणि ज्यादा पैसे दिले, माळेगावला मोठा प्लॅन झाला आणि ज्यादा पैसे दिले तर ह्यांच्या कारखान्याला ज्यादा पैसे द्यावा लागतील म्हणून सोमेश्वरला आमच्या ओरडत होता ऊस नाही, आणि मग कशाला एवढा? आता सोमेश्वरला चौदा लाखाचा ऊस आहे आणि तिथंही लावायला तुम्ही एक लाखाचा प्लॅन्ट लावताय. इथंच तुमची विचारधारा कळते. आणि आज सांगताय महाराष्ट्रातला सर्वाधिक भाव देणार. अरे तुम्ही भाव देणारे असता तर तुमच्या छत्रपतीमध्ये आधी सगळ्यात जास्त भाव दिला असता, तुमच्या खासगी कारखान्यामध्ये सर्वात जास्त भाव दिला असता. तुम्ही एका बाजूने सांगता आम्ही शेतकऱ्याचे नेते, शेतकऱ्याचे नेते नसून हा सहकार मोडीत काढाय निघाले महाभाग आहात. काय चाललंय, काय बोलताय, काय करताय काय? हो तुमचं विस्मरण होतंय ह्या वयात चौसष्ट मध्ये पासष्ट मध्ये आणि अण्णांना पंच्याऐंशी मध्ये म्हणताय विस्मरण होतंय. मला त्यांना विचारायचंय, असेंब्लीच्या इलेक्शन मध्ये त्यांनी वीज माफी सांगितली का नाही? ना ना कर वीज बिल येणार नाही इथनं पुढं. आमच्या घरात भेटायला आलते तेव्हा माझ्या आमच्या बंधूंचे मित्र सुभाष पाटील त्यांनी विचारलं, अहो दादा ती म्हणले लाईट बिल तुम्ही कळवलंय झिरो झिरो झिरो, पण मागच्या बिलाचं काय? नाही नाही ती बी माफ आहे म्हणले. काय म्हणले? आमच्या घरातला किस्सा आहे, ती बी माफ आहे म्हणले. आम्ही म्हणले विरोध ते बाकीचे लोक म्हणतात ते मागचं माफ नाही, तुम्ही तर म्हणताय माफ आहे, नेमकं काय? नाही नाही ते सगळं माफ आहे, विरोधक काहीतरी बोलताय. आता तुम्हाला लाईट बिल आहेत का नाही मागच्या? बाकी आहेत का नाही अजून तशाच? मागणी व्हायला लागली का नाही? म्हणजे तुम्ही बोलताय एक, करताय एक. तुम्ही कर्जमाफीचा शब्द दिला, तुम्ही कर्जमाफ केली नाही. अहो बोलताय काय, करताय काय? म्हणजे तुमच्या स्वार्थाच्या वेळेला रेटून बोल, खोटं बोल असा कार्यक्रम चालू झालाय. सभासद राजानो, या फुल थापांना बळी पडू नका. उद्याच्याला आज मला कळालेली माहिती, पाकिट भरायचं काम चालू झालंय. दहा हजार पंधरा हजार रुपये मताचं पाकिट, पैशाचं पाकिट भरायचं काम चालू झालंय. ते पैसे उद्या तुमच्याकडे येणार आहेत. मला तुम्हाला सांगायचं, आज पैसा वाटल्याशिवाय हातात काही राहिलंच नाही. कारण माळेगाव कारखान्याच्या सभासदांनी कधीच निर्णय घेतलाय की या वेळेला बदल घडवायचा आहे, परिवर्तन करायचं.
आणि आमचा प्रपंच अधिक मोठा करण्यासाठी अण्णा काकाच्या हातात कारखाना द्यायचा आहे याचा निर्णय त्याने अगोदरच केलाय. अजितराव, आता तुमच्या निर्णयानं कोणी बदलणार नाही, कोणी फसणार नाही. कारण गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही पाच हजार सात हजार रुपये मताला दिले. पन्नास टन ऊस काढणाऱ्या माझ्या शेतकऱ्याला चारशे रुपयाचा फरक देण्यात केला. आमच्या काळातला वाढीव चारशे रुपयाचा दर, तर पाचशे पन्नास टन करणाऱ्या एक एकराला वीस हजार रुपयाचा फटका बसला. पाच वर्षामध्ये त्याला एक लाख रुपयाचा फटका बसला. तुम्ही आता पाच सातशे दहा देताल, दहाचे पंधरा देताल. दहा हजार तुम्हाला देऊन बाबांनो दहा हजाराचा आवळा देतील आणि लाखाचा कावळा घेऊन जातील आणि परत आपला प्रपंच मातीत घालायचं महापाप करतील. हे गणित माझ्या माय माऊलीला समजून सांगा. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे काम करणारी सुद्धा माझी माऊली किटलीच्या चिन्हावर शिक्का मारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कुठं फसायचं कुठं चुकायचं तुम्ही विचार करा. विचार बदला, नशीब बदलेल, आमच्या सद्गुरूंनी सांगितलंय. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, आलेली लक्ष्मी आलेलं पाकिट स्वीकारा, नाकारू नका, नाही म्हणू नका. अहो काय काय सांगायचं, काही गोष्टी केलेल्या आहेत. शेवटच्या सभेसाठी काही गोष्टी ठेवतो. आता मी संचालक मंडळात आहे, काम करतोय. संचालक मंडळामध्ये जीबी अण्णांना आम्ही तिथं बघितलंय, मीटिंग मध्ये सांगितलंय साखर भिजली नव्या गोडाऊनची. आम्ही विचारलं का भिजली, म्हणजे पत्रा फुटला. फुटल्यानंतर किती भिजली विचारलं, पंचेचाळीस पन्नास हजाराच्या आसपास पोती भिजल्या. ही मीटिंग मधला विषय. चेअरमन साहेब, अजित पवारांचं विस्मरण होतंय तसं तुम्हालाही विस्मरण होतंय का काय? आणि त्यांनी तिथं सांगितलं, मीटिंग मध्ये नोंद घेतली, या गोष्टीची चर्चा झाली. आणि दुसऱ्या गोडामध्ये नऊ हजार साडेनऊ हजार पोती भिजली. अण्णांनी हिशोब सांगितला, पंचेचाळीस पन्नास हजार अधिक साडेनऊ हजार दहा साठ हजार पिशवी भिजली म्हणजे तीस हजार क्विंटल साखर भिजली. हे सांगितल्यानंतर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना माहिती घेतली नाही. माहिती न घेता त्यांनी सांगितलं एवढी साखर भिजलीच नाही, मायबाबा साखरच भिजली नाही म्हणजे बाजाराने सांगितलं.
आणि भिजली असेल साखर तर नीलकंठेश्वर पॅनलचे सगळे उमेदवार आम्ही माघार घेतो आणि पाठिंबा देतो. पहिला म्हणलं वेगळाच गडी जोशात निघालाय. आम्ही तिथं गेलो आणि आम्ही तिथं कामगारांना नमस्कार करायला गेलो. मतदार राजा जागा हो, तुझा पगार सुद्धा वेळेत व्हायला पाहिजे भविष्यात. आणि आत्ता या वेळेला पगार सात तारखेचा पगार चौदा तारखेला एकोणीस तारखेला गेलाय. पुढचा छत्रपती सारखे चार चार महिन्यांनी होतील का? पाटसारखे सात सात महिन्यांनी होतील का? तुमच्या प्रपंचाचा सुद्धा विचार करा. आम्ही भाषणं केली नाहीत, नमस्कार केला. समजने वाले को इशारा काफी होता है. माळेगावचा कामगार सुद्धा सूज नाही, त्यालाही कळतं चांगलं काय वाईट काय. तेवढा तो वळून ओळखून गेला. आम्ही म्हणलं, अण्णा म्हणले काका आपण जरा साखरेचा गोडाऊन मध्ये साखर किती बघू जरा, भिजलेली साखर बघायला जाऊ. त्या नव्या गोडाऊन मधली भिजलेली साखर आम्ही जाणार नाही कळलं, झाकून टाकली. गोडाऊन ताडपत्रीने झाकून टाकली. काल झाकली म्हणजे दुसऱ्या गोडाऊनमध्ये भिजलेली साखर तेही झाकून टाकली. आणि नंतर यांनी एमडी ला फोन केला, त्यांना कळलं आम्ही सगळेजण गेलोय तिथं. एमडी ला फोन केला आणि एमडी ला फोन विचारलं साखर भिजली का? एमडी ने सांगितलं भिजली. आणि ह्या बाजाराने सांगितलं एक होतं भिजलं नाही, काही बोलते ती. फोटो आहे तुमच्याकडे पाटील. अनेक आपल्या सुज्ञ सभासदांच्या मुलाबाळांच्याकडे ते फोटो आहेत. अहो किती बोलायचं, रिटून बोलायचं, खोटं बोलायचं, नाही तर मग माळेगावची साखर भिजली असेल दाखवा आणि तुम्ही माघारी घ्या. बरे वाटते आम्हाला माघार का घ्यायला होतोय? तुला खात्री नाही म्हणूनच ना, बरोबर आहे का? आम्ही माघार वगैरे काय घेणार नाही. आम्ही खरंच बोलणार, खरंच वागणार आणि खरंच राहणार. पारदर्शकता हाच आमचा परिचय आहे. तुम्ही काय बोलताय, काय करताय? एकदा सांगताय रंजन तावरेंनी इलेक्शन लांबवलं, दुसऱ्या भाषणात तुमच्या सांगताय मी ठरवलं होतं छत्रपतीचे इलेक्शन झाल्यानंतर माळेगावचे इलेक्शन लावायचं. तुम्ही जेवढीला पत्र द्यायला सांगताय माळेगाव कारखान्याची निवडणूक पुढे ढकला का? तर कोर्टात दोन केस सहा तारखेला निकाल लागला होता कोर्टाचा पाटील.
आणि त्याच दिवशी स्टे दिलाय सहकार खात्यानं. सहकार खात्याचे अधिकारी यांचा म्हणतायत नाही देतायत आपल्याला स्टे. सहकार मंत्री म्हणला आमच्या बॉसची ऑर्डर आहे, कसं करून थांबवा. बोला काय चाललंय काय? आता परवा वकिलाच्या कोर्टात म्हणले, कोर्टात गेले वकिलांना भेटाय, वकिलांची मतं मागायला जरूर गेलं पाहिजे. वकिलांनी विचारलं, दादा तुम्ही ब वर्गात उभा आहे, ब वर्गवाल्याला सभा चेअरमन होता येत नाही म्हणतात आणि तुम्ही तर चेअरमन होणार म्हणून डिक्लेअर केले. वकिलांनी प्रश्न विचारला, त्यांनी सांगितलं हो बरोबर आहे, नाही होता येत चेअरमन, पण सहकार खातं माझ्याकडे, मी सरकारमध्ये, कायदा बदलू. वा रे पठ्ठे, कायदा बदलू ह्यांच्यासाठी राज्याचा सहकार कायदा बदलायचा. चाललंय काय? म्हणजे यांना माळेगावचं चेअरमन होण्यासाठी राज्याचा कायदा बदलायचा. काय गौड बंगाल आहे ह्या चेअरमनशिप मध्ये? या चेअरमनशिप मध्ये एकच गौड बंगाल आहे मित्रांनो. माळेगावच्या अण्णांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्यानं चारशे पाचशे रुपये टनाला जादा दिले. मी आज सांगतो, पाच लाख लिटरचा प्लॅन्ट आपण केला तर चार हजार टनाच्या भावाच्या पुढे आपण जाणार आहोत. आणि मग तेवढा जर भाव जादा दिला माळेगावना तर यांना सुद्धा जादा पैसे द्यावा लागतील. ऐंशी लाख तर त्यांचं स्वतःच एकट्याचं गाळप आहे. दुसऱ्या बाजूला सांगतात महाराष्ट्र टाइम्सच्या मोठ्या लोकसत्तेच्या पेपरमध्ये एका विद्वान जाणकाराने दिलेली आकडेवारी आहे, मी म्हणत नाही, विजय आवाडे म्हणून साखर धंद्याचे अभ्यासक आहे, त्यांनी दिलेली आकडेवारी. आणि हे सांगतात चौदा कारखाने माझ्या मालकीचे नाहीत. कोण म्हणतंय माझे कारखाने? अरे मग ऐंशी लाखाची आकडेवारी कुणी दिली? त्याला कसं कळलं तुमचे कारखाने? तुम्ही म्हणताय माझे नाहीत, म्हणजे सोयीच्या वेळेला माझे नाहीत म्हणायचं. चाललंय काय? आणि म्हणून मित्रांनो ऐंशी लाख जर गाळप असेल तर तुम्ही भाव चारशे रुपये पाचशे रुपये वाढवला तर दोनशे रुपये त्यांना वाढवावं लागले. तर दोनशे रुपये वाढल्यानंतर एकशे साठ कोटी दरवर्षी खिशाला कात्री त्यांच्या पाच वर्षामध्ये आठशे कोटीचा फटका आहे. हे गणित गौड बंगाल त्यांचं इथं चेअरमन होण्याचं आहे. इथं चेअरमन होऊन आपल्या सभासदाला मातीत घालायचं. चेअरमन सुद्धा ते किती काळ राहतील मला माहित नाही, पण एखाद्या उद्योगपतीच्या गळ्यात चेअरमनशिप टाकतील, ज्याला तुमच्या माझ्या प्रपंचाचं ऊसाच्या भावावरच काय देणं घेणं नाही. आणि म्हणून मित्रांनो जागे व्हा. या उद्योगपतीने सुद्धा काय कारभार केलाय माझ्याकडे कागद आहे. बंगाल हेला सोडता आलं नाही. शक्ती देवकाते नावाच्या ते वॉचमन ह्यांचं भंगार अडवलं म्हणून ते थांबलं. चांगल्या मोटरी चांगल्या गोष्टी त्या भंगारमध्ये टाकून त्यांचं ते भंगार विकायचा कार्यक्रम चालू होता. पण कधीतरी जो मालक आहे या कारखान्याचा तो शक्ती देवकाते सभासद आहे, तो म्हणला मी नाही सोडणार, म्हणून गाडी बाहेर गेली नाही. बघा. आणि म्हणून मित्रांनो अशा पद्धतीचा लुटारूची टोळी लूट आणि लूटमार करण्याचं काम या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली या संचालक मंडळाने केलेलं आहे. आताच विम्याची गोष्ट पाटलांनी सांगितलं, कुणाला विमा मिळालाय कुणाला नाही. एकशे दहा केसेस तशाच कोर्टात गेलेले आहेत. तुम्हाला विम्याचे डोळ्याचे पैसे पंचवीस आणि पन्नास हजार मिळले, काही काही दीड दीड लाख दिले. अरे काय चाललंय? शेठने सांगितलं की काय बी द्या, असला विमा. आणि म्हणून मित्रांनो जागे व्हा. बऱ्याच गमती जमती अण्णांचं मार्गदर्शन तुम्हाला ऐकायचंय. आणि म्हणून पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, उद्याच्या तुमच्या माझ्या मुलाबाळाचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी, तुमच्या माझ्या मुलाबाळाची साखर कारखान्याचं मालकत्व टिकवण्यासाठी आणि आपला कारखाना छत्रपती होण्यापासून वाचवण्यासाठी उद्याचं पवित्र मतदान बघितली किटली की मार शिक्का, बघितली किटली की मार शिक्का, बघितली किटली की मार शिक्का, याच पद्धतीने जावं लागेल. कुठलं नाव गाव काय बघू नका, आपल्या पॅनलचे सगळे उमेदवार सक्षम आहेत आणि त्यांना ते आपली सेवा करण्याची संधी द्या. आमचे सगळे उमेदवार आपले सेवक म्हणून काम करतील. आमचा कुठलाही संचालक मालक म्हणून होणार नाही, एवढंच आश्वासित करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.